माऊलीसाठी शास्त्रामध्ये काय पुरावा आहे का? तर ऐका. कुंती आई साहेबांनी गांधारी आई साहेबांना वाण दिला. आता तुम्हाला माहित आहे वाण कधी देतात तर संक्रांतीला देतात. कोण देतं तर सुवासीन स्त्री एकमेकींना वाण देतात. पूर्वी अशी परंपरा होती माता माऊल्यांनो, पूर्वी अशी परंपरा होती की ह्या संक्रांतीला एकपट वाण दिला तर पुढच्या संक्रांतीला दोन पटीनं वाण द्यावा लागत असे. मग कुंती आई साहेबांना गांधारी आई साहेबांनी हत्तीच्या अंबारीवरती बसून वाण दिला. आता कुंती आई साहेबांकडे पाच पुत्र होती. कुंती आई साहेब धर्मराजाकडे गेल्या आणि म्हणाल्या की मला माझ्या जाऊबाईनं हत्तीच्या अंबारीवरती बसून वाण दिलाय, मी माझ्या जाऊबाईला वाण द्यायला जायची कशी? मग त्यावेळी धर्मराजानं चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीत असं लिहिलं की काही दिवसांसाठी आम्हाला तुमचा ऐरावत पाहिजे. आणि ती चिठ्ठी बाणाच्या सहाय्याने अर्जुनाला स्वर्गात पाठवली. कुठं? स्वर्गात, इंद्राच्या दरबारात पाठवली. ती चिठ्ठी इंद्राला भेटली. इंद्राचा निरोप आला की स्वर्गात येऊन ऐरावत घेऊन जावा, पण त्यासाठी स्वर्गात कोणीतरी जिवंत व्यक्ती पाठवा. मग माईबाप हो, स्वर्गात जर पहिला जिवंत कोण गेला असेल तर तो भीम. भीम स्वर्गात गेला, ऐरावत घेतला, पण भीमाला गर्व प्राप्त झाला. आणि मायबाप हो, जिथं गर्व येतो, जिथं जिथं कर्म वाईट असतं तिथं देव कधीच साथ देत नाही. मग भीमाला गर्व प्राप्त झाला. भीम भीमानं शिडी लावली ऐरावत घेण्यासाठी. त्या शिडीनं भीम खाली येत होता. देवाला कळालं भीमाला गर्व झाला, ह्याचं गर्वाचं घर खाली केलं पाहिजे. देवानं शिडीवर नजर टाकली, बघता काय शिडी मोडून पडली आणि बिचारा भीम गडबडत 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 कोलमडत कोलमडत खाली येत होता. कुंती आई साहेबांनी पाहिलं. कुंती आई साहेबांनी देवाला विनवणी केली, अरे माझ्या भीमाला वाचवा. त्यावेळी देवानं सांगितलं, तुझ्या भीमाला झेलणं आम्हाला शक्य नाही, तुला जे काय करायचंय ते तू करू शकते. आता शेवटी आई ही आईच असते ना, लेकरू कसंही असलं तरी कळवळा हा फक्त मातेलाच येतो. मग त्या भीमाला त्या शिडीसहित, त्या ऐरावतीसहित, ऐरावतासहित आपल्या पदरामध्ये झेललं ना ती माता होती. म्हणजे एवढी शूर माता की असल्या मोठ्या भीमाला त्या शिडीसह ऐरावतासहित फक्त पदरात झेललं. मायबाप हो, जगाच्या पाठीवरती एवढं निस्वार्थ प्रेम आईशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही. मग ती आई कोणतीही असो.